हा आहे Wadas मासा. आज Wadas माशाचं कालवण आहे, तर पहिल्यांदा कापून घेऊया. मावशी, नाव काय तुमचं?
रेवती.
हां, रेवती मावशी. हे आता Wadas कापून देतात आणि आमचा जेरी राखत बसलाय, त्यांना मदत करतोय.
जेरी राखत बसले.
अंडा आहे?
बघ.
हो, अंडा आहे, मस्त. या देवकी मावशी सासवण्याच्या आहेत आणि त्यांची स्वतःची पण होडी आहे आणि ते आता जाडी जाडी मच्छी घेऊन येतात आणि कापून देतात. आता हे मोठं अंड मिळालं ते कापून देतात. आता हे कापून झालं की धुवून घेऊया आणि मग जेवण बनवायला सुरुवात करूया. आता हे कालवणाची तयारी आहे Wadas माशाच्या. आता त्याच्यावर मीठ टाकून घेऊया. मीठ अंदाजे टाकायचं आणि मसाला आता दोन चमचे, तर तुम्हाला कसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आम्ही दोन चमचे टाकतो, तर दोन चमच्याचा अंदाज. दोन जास्ती भर फुल भरलेला पण जरा कमी केला. आता हळद हिंग टाकायचं आणि हे थोडा मिक्स करून थोडा वेळ ठेवायचं. तर तेल गरम झालेलं आहे ना, लसूण पण टाकला आहे त्याच्यात. तर लसूण फ्राय करून घेऊया. लसूण झाला आहे फ्राय. आता मच्छी टाकून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये ना चिंचेचा कोळ टाकूया.
आता झाकण ठेवूया. आता बघा कालवण तयार झालंय. आता कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. याच्यामध्ये वाटण नाही टाकलं खोबऱ्याचं, नुसतं आंबट तिखट कालवण केलं. झालं कालवण तयार झालं. ही Wadas माशाची गाबोळी आहे, तर त्याच्यासाठी ना आपण हे बघा हे साहित्य घेतलेलं आहे इकडे. आलं लसूण पेस्ट आहे, मीठ, चिंचेचा कोळ, मसाला आणि हळद हिंग आहे. हे आता मिक्स करूया पहिली, कारण ही नंतर मग याला एकत्र लावायची, मिक्स करून घ्यायची. आणि चला आता Wadas माशाची गाबोळी फ्राय करूया. तेल पण गरम झालंय. हे बघा मीठ मसाला लावून घेतलाय, व्यवस्थित मॅरिनेशन झालं आता. थोडा वेळ ठेवलेला ना, पंधरा वीस मिनटं झाली. आता हे पीठ तयार केलं आहे, अशी लावून घेऊया त्याला तव्यामध्ये. आणि थोडा वेळ झाकण ठेवूया. तर झाकण काढूया. एका साईडनी आता फ्राय झालं आहे, आता ह्या साईडनी करूया, पलटी करूया. आता पुन्हा तव्यावर झाकण ठेवूया. झाली आता गाबोली तयार झाली, Wadas माशाची गाबोली. आता तेल गरम झालंय, मच्छी फ्राय करून घेऊया. आता एक साईडून झाल्या, आता ह्या सगळ्या पलटी करून घेऊया. आता मच्छी फ्राय झाली, आता काढून घेऊया.
आता बघा गरम गरम भात, गरम गरम कालवण, गाबोली फ्राय केलेली, तुकड्या फ्राय केलेल्या आहेत, चपाती. आता या जेवायला, या Wadas माशाची गाबोळी खायला.